माझं नाव निश्चल मुकुंद सूर्यवंशी आहे आणि आमच्यासोबत एक प्रसंग घडलेला आहे. आम्हाला एक नोटीस आली आहे बँकेची, अ, श्रीराम फायनान्स लिमिटेड या बँकेची आम्हाला नोटीस आलेली आहे आणि ते क्लेम करत आहे की आमच्या प्रॉपर्टीवरती तीन करोड रुपयाचं लोन आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल काहीच जाणीव नाही. हे लोन बिल्डर दीपक निलावार, अमित निलावार, अ, रेवती कन्स्ट्रक्शन्स यांनी घेतलेलं आहे दोन हजार अठरामध्ये आणि अ, त्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हती आणि आमची सेल डीड ही ऑलरेडी झालेली होती. तर प्रसंग असा आहे की बिल्डरनी ऑलरेडी हा अ, प्रॉ या प्रॉपर्टीला दोन ते तीन लोकांना अ, विकले आहे किंवा ऑलरेडी प्रॉपर्टी मॉर्गेज केलेली आहे. तर अ, त्या फ्लॅट स्कीममध्ये टोटल एकशे साठ फ्लॅट आहेत आणि त्यापैकी सात अ, प्रॉ म्हणजे सात प्रॉपर्टीवरती हा लोन आलेला आहे. सातमधून पाच फ्लॅट आणि दोन दुकाने, दोन दुकानांचे <clears throat> हे ओनर आहेत आणि अ, सात प्रॉ अ, बाकी पाच फ्लॅटचे आम्ही ओनर आहेत. तर अ, आमची अशी मागणी आहे की हे जे काही लोन असेल तर ते बिल्डर म्हणजे दीपक निलावार, अमित निलावार यांनी श्रीराम बँकेसोबत मिळून काय आहे ते क्लिअर करावं आणि आम्हाला आमच्या फ्लॅटवरती एन ओ सी द्यावी आणि आमच्या फ्लॅटवरती जे श्रीराम बँक येऊन आम्हाला टॉर्चर करत आहे त्यामध्ये आम्हाला आमचं काही घेणं देणं नाही, हे आम्हाला बँकेला क्लिअर स्पष्ट करून द्यायचं द्यायचं आहे. आणि बँक आम्हाला म्हणत आहे की येणाऱ्या पंधरा दिवसात तुम्हाला हे फ्लॅट खाली करावं लागेल, आम्ही त्याच्यावर पजेशन घेऊ. तर बँकेला आम्हाला हेच म्हणायचं आहे की आमचं याच्यामध्ये काहीच घेणं देणं नाही, तुम्हाला जे काही कारवाई करायची आहे ती बिल्डरवर करावी आणि अ, आम्हाला याच्यामधून मोकाट करावं.
याच्यामध्ये नितीन पाटलाची काय भूमिका आहे?
येस, नितीन पाटील. आम्ही ॲक्च्युली एक अ, असं अशी गोष्ट आहे की अ, जे बिल्डर आहे, बिल्डर हे अ, अमित निलावार, दीपक निलावार यांचे मित्र होते नितीन पाटील. नितीन पाटीलनी अ, दीपक निलावारला काही लोन दिलेलं होतं दोन हजार पंधरामध्ये आणि <clears throat> दोन हजार पंधरा नंतर ते अ, त्यांचं एक ॲग्रीमेंट झालं की जर हे लोन परत करण्यात नाही आलं तर अ, जे बिल्डर आहेत अमित निलावार आणि दीपक निलावार हे अ, त्यांना प्रॉपर्टी परत म्हणजे एक तर प्रॉपर्टी परत करतील किंवा अ, त्यांचे पैसे देतील परत. तर <clears throat> दोन हजार अठरा आलं आणि त्यांनी अ, काय म्हणते त्यांचं लोन परत केलेलं नाही. त्याच्यामुळे <coughs> सॉरी त्याच्यामुळे अ, जे आहे अ, नितीन पाटील यांनी कन्झ्युमर कोर्टात केस टाकली आणि कन्झ्युमर कोर्टाकडे ते गेले. कन्झ्युमर कोर्टाने अ, नि- अ, बिल्डरला आदेश दिला की अ, तुम्ही एक तर त्यांचं लोन परत करा किंवा त्यांना जे तुम्ही ॲग्रीमेंटमध्ये लिहून दिलेलं आहे ते प्रॉपर्टी परत करा, नाहीतर त्यांच्यावरती कारवाई होईल. तर या कोर्टाच्या आदेशवरती अ, दीपक निलावारनी दोन हजार वीसमध्ये नितीन पाटीलला सेल डीड लावून दिली आणि अ, ते दोन हजार वीसमध्ये जी सेल डीड लागली त्याच्यानंतर दोन हजार बावीसमध्ये आणि तेवीसमध्ये तेच फ्लॅट आम्ही second purchaser as a second purchaser Nitin पाटीलकडनं ते विकत घेतलेले. पण नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये श्रीराम बँक येते आणि ते म्हणते की दोन हजार अठरामध्ये ह्या प्रॉपर्टीवर ऑलरेडी लोन आहे. तर याचा अर्थ बिल्डरनी दोन हजार अठरामध्येच कंझ्युमर कोर्टाला चिटिंग करून हे सांगितलं आणि दोन हजार वीसमध्ये तेच ऑलरेडी मॉर्गेज जे फ्लॅट होते ते नितीन पाटीलला हँडओव्हर केले सेल डीड लावून.
एक मिनिट.